बीड जिल्ह्यामध्ये पडले एवढे अधिकारी, मला सांगा, आता बीडमध्ये वंजारी समाज बऱ्यापैकी आहे, मग आता नोकरी लावल्यानंतर मुलं काय करतात की आपल्या जिल्ह्याचा तालुक्याची निवड करतात.
शासनाचे काही निकष असतात की सगळ्या समाजाला समावेशक असंच पाहिजे, तर तिथे फक्त जास्त प्रमाणात एक जर समाज भरला गेला तर हे कुठेतरी चुकतंय हे तुम्हाला असं वाटत नाही? आता माझं काम काय आहे तुम्ही सांगण्याची गरज नाहीये मला. माझं काम काय आहे तुम्ही मला सांगण्याची गरज नाहीये.
हे काय होतं की ताई, जे मॅटर झालेलं आहे याच्यामुळं राजकीय लोक पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करतात.
फ्रेम मध्ये येतोय तुमचा.
वाईट सगळ्यांनी. हॅलो.
हॅलो,
हा.
हा, दमानिया ताईचा नंबर आहे का?
हो हो, बोलते. नरेंद्र सांगळे, बोला, काय म्हणता?
हो, माझं नाव नरेंद्र सांगळे आहे.
हा.
हा, काय ताई म्हटलं, हे जे काय मॅटर चालू आहे हे तर तुम्हाला तर माहित होतं सगळं की याच्यामध्ये ठीक आहे गुन्हा झालेला आहे तो आणि त्यांना सजा झाली पाहिजे, ते दोघांपर्यंत मर्यादित राहायला पाहिजे होतं. पण याच्यामध्ये कुठेतरी समाजाला ओढलं जातं, हे चुकीचं वाटत नाही का हे?
कालपासून जे तुम्ही मला इतके फोन करताय, हा हा, समाजाला कोण ओढतंय? मी कधी ओढलं? आणि तुम्ही मला रोज इतके असंख्य फोन करताय ते कशासाठी?
तुम्ही मला सांगा ताई, याच्यासाठी ना बाबा की आम्हाला वाईट वाटू राहिलं, ते तिकडे ते डायरेक्ट घरात घुसून मारायची भाषा करून राहिले. आता आम्ही शिकलेले पोरं आहेत, आम्हाला कळतंय थोडंफार याच्यातलं.
मला इतर कोणाबद्दल काहीच बोलायचं नाहीये. मी तुमच्या समाजाबद्दल एक चकार शब्द की बाबा हा आळशी समाज आहे, बेकार आहे, ते काम नीट नाही करत, असं एक चकार शब्दाने तरी म्हटलंय का? किंवा याच्या आधी
पण ताई मग तुम्ही ते नाही का काढलं तुम्ही की ते मला सांगा ताई, बीड जिल्ह्यामध्ये पडले एवढे अधिकारी, मला सांगा, आता बीडमध्ये वंजारी समाज बऱ्यापैकी आहे, मग आता नोकरी लावल्यानंतर मुलं काय करतात की आपल्या जिल्ह्याचा तालुक्याची निवड करतात की बाबा इकडे येण्यासाठी.
पण मला एक सांगा, जेव्हा शासनाचे काही निकष असतात की सगळ्या समाजाला समावेशक असंच पाहिजे, तर तिथे फक्त जास्त प्रमाणात एक जर समाज भरला गेला तर हे कुठेतरी चुकतंय हे तुम्हाला असं वाटत नाही? एक समाज म्हणून सुद्धा तुम्हाला वाटत नाही का की माझा फक्त आक्षेप कशावर होता की सगळे जे टॉप अधिकारी आहेत ते एका समाजाचे आहेत? तसं असू नये, कारण शासनाची तशी एक नामावली असते, बिंदू नामावली म्हणतात त्याला, की सगळ्या समाजांचं सगळं समावेशक असं तिथे प्रतिनिधित्व हवं. ते जर नसेल त्याच्यावर आक्षेप घेणं पण चुकीचं आहे. मी कुठेही समाजाला एक चकार शब्दाने म्हटलं, त्यानंतर मी एक नाही दोन ट्विट केले, तुम्ही एक तरी ट्विट वाचलीत तरी का? वाचलीत तरी का मला आधी सांगा.
नाही, आमचं लक्ष आहेच ना त्याच्यावरती. आणि ते होऊ राहिलं ना ताई, कसं असतं, आपण जे समाजसेवक आहे, आपलं काम काय की बुवा समाजामध्ये जास्त वाद वाढणार नाही यासाठी पाहावं लागेल
कशावरती आहे? आता माझं काम काय आहे तुम्ही सांगण्याची गरज नाहीये मला. माझं काम काय आहे तुम्ही मला सांगण्याची गरज नाहीये.
आणि आपलं तेच असलं पाहिजे. हे काय होतं की ताई, जे मॅटर झालेलं आहे याच्यामुळं राजकीय लोक पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करतायत.
ओ बूम फ्रेम मध्ये येतोय तुमचा.
याच्यामध्ये आपलं काम आहे की समाजामध्ये ते निर्माण होणार नाही.
मी तुम्हाला तेच सांगतेय, की भगवान बाबांसारखी लोक, ते संत महात्मे जे होते, जे कीर्तनातनं प्रबोधन करायचे, अशी लोक आता उरली आहेत का? आणि ह्या समाजाचा वापर होतोय असं तुम्हाला नाही वाटत का?
ते आम्हाला माहिती आहे ना, ते बाबांचं आम्ही मान्य करतो ना, आता आम्ही शिकलेले पोरं मान्य करतो, तसं भगवान बाबा नंतर पाहिजे ते समाज पुनर्वसन झालेलं नाही. बाबांनी शाळा काढल्या.
झालेलं नाहीये, पण ते करायचं सोडून जर एक व्यक्ती लढत असेल त्यांना तुम्ही असा मानसिक छळ करण्याचा जर प्रयत्न करतात, तुम्हीच माझा नंबर टाकलाय ना त्या याच्यावर, तुम्हीच टाकलाय की नाही?
मी ते सांगितलं त्यांना, ताईंना सभ्य भाषेत बोला म्हणून, की चुकीचं लिहू नका म्हणून.
हा, त्याच्या खाली काय लिहिलंय?
असं
त्याच्याच खाली काय लिहिलंय तुम्ही ते बघितलं का?
कोणतं काय लिहिलं त्याच्या खाली, त्याच्यामुळे मी कॉल करतोय की म्हटलं की ताई थांबवायला पाहिजे ते हे जे वाढतं ते
हा, अगदी अगदी. इथे बोलताना ताई म्हणता आणि तिथे फेसबुकवर टाकताना काय टाकलंय तुम्ही? म्हणून मी तुमचं नाव आता सेव्ह करताना ट्रू कॉलरवर टाकलं म्हणून मला नरेंद्र सांगळे दिसलं म्हणून तळपायाच्या मस्तकाला गेली की तुम्ही भाषा काय लिहिता.
नाही ताई, थांबलं पाहिजे ते हे
इथे बोलताना तुम्ही मला ताई म्हणता आणि तिथे लिहिताना काय लिहिलंय, काय भाषा वापरली आहे तुम्ही? जरा डोकी ठिकाणावर आणा.
असते त्या ऊसतोड कामगाराचे हाल काय असते?
तुम्ही मला सांगा समाजाबद्दल मी काय बोललीये, तुम्ही मला ते सांगा की कष्टाळू नाहीये.
25 काय बोललं समाजाबद्दल तुम्ही असं बोललात. आणि ऐका ऐका, मी दुसरी गोष्ट सांगतो, बीडमधलेच समाजाचे नोकर आहेत का?
मी तुम्हाला मी बाकी काही बोललीये?
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा बांध्यापासून बांध्यापर्यंत जातो, मला किती कलेक्टर, SP, DYSP Vanjara समाजाचे त्यांच्या हुशारकी लागले.
मी बाकी काही माझ्या परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का? बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रिप्रेझेंटेशन मिळावं, पण तसं होताना परळीत दिसत नाही, हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता. पण तुम्ही काय केलंय
तुम्ही तसं बोललेला नाही ताई, सरळ सरळ तुम्ही सांगितलं की वंजारा समाज हा कसा नोकरीला लागला आणि मुंडे साहेबाच्या काळात लागला आणि मुंडे साहेबांनी पोलीस केलं, हे केलंय का
मुंडे? तुम्ही माझी ट्वीट त्याच्यानंतरची बघितलीत? एखाद्या समाजाला हातभार देणं ही वेगळी गोष्ट आहे.
तुम्ही? नंतरची ट्विट ऐका, तुमचं माझं बोलणं झाल्याच्या नंतर ट्विट केलंय तुम्ही.
बिलकुल तुम्ही ना वाद घालायचे असले ना तर फोन करत जाऊ नका. तुम्हाला जे जे करायचंय ना तुम्ही कायदेशीर करा.
ऐका ना, वादाचा विषय नाही, तुम्ही ऐका, वादाचा विषय नाही, पण तुम्ही पण माहिती घेता ना
ऐकून घ्यायचं असताना कुठलाही समाजाची कळकळ असणारा एकही माणूस फोन करत नाही. सगळे यांचे कार्यकर्ते मला फोन करतात, त्याची कल्पना आहे मला.
कोणाचा कार्यकर्ता आहे, माझ्याबद्दल माहिती.